महाराष्ट्र शासनाच्या अतिरिक्त आरक्षणाच्या निर्णयामुळे खुल्या प्रवर्गातील हजारो विद्यार्थ्यांचं भवितव्य अडचणीत आलं आहे. या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याची माहिती डॉक्टर संदीप कुलकर्णी यांनी दिली.
वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेत पूर्वीपासून सामाजिक आरक्षण आहे. यामध्ये महाराष्ट्र शासनानं आता अठ्ठ्याहत्तर टक्के आरक्षण नव्यानं लागू केलंय. त्यामुळं खुल्या प्रवर्गातील मेरिट विद्यार्थ्यांना केवळ एकोणीस टक्के जागा शिल्लक राहणार आहेत. वैद्यकीय पदव्युत्तर जागांवर पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण नको अशी खुल्या प्रवर्गातील मेरिट विद्यार्थ्यांची मागणी आहे. याबाबतचं निवेदन डॉक्टर वैशंपायन वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एस ए जयस्वाल यांना देण्यात आलं. याविषयीची अधिक माहिती डॉक्टर शिल्पा कुलकर्णी यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्ये पूर्वीपासून सामाजिक आरक्षण हे आहे अस्तित्वामध्ये, पण आता केवळ सामाजिक आरक्षण या अंतर्गत वाढ झाल्यामुळे ओपन कॅटेगरीच्या मुलांचं यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आरक्षणामध्ये जवळजवळ अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत वाढ झालेली आहे आणि दोन हजार एकोणीसमध्ये जे विद्यार्थी ॲपियर झाले परीक्षेमध्ये त्यामध्ये तीन हजार नऊशे तेरा विद्यार्थी हे पुढील शिक्षणासाठी पात्र ठरलेले आहेत. पण त्यापैकी दोन हजार चोवीस विद्यार्थी हे ओपन कॅटेगरीचे आहेत आणि ज्यांच्यासाठी फक्त एकोणीस टक्के जागा अवेलेबल आहे. आज जी पहिली लिस्ट आली त्याच्यामध्ये अतिशय कमी विद्यार्थ्यांना त्यांना जो हवा तो विषय, त्यांना जी हवी ती ब्रांच मिळ मिळत आहे ओपन कॅटेगरीच्या मुलांमध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाकीच्या ज्या आरक्षणामध्ये वाढ झालेली आहे त्या कॅटॅ त्या कॅटेगरीमधले लोक हे हार्डली दोन टक्के पाच टक्के आहेत, पण त्यांच्यासाठी सोळा टक्के दहा टक्के अशा जागा रिझर्व आहेत. तर ही तफावत स सरकारने लक्षात घ्यावी आणि यावरती योग्य ते निर्णय घेऊन आरक्षणावरचा हा जो मोठा आघात आहे ओपन कॅटेगरीच्या मुलांवर झालेला त्याच्यावरती सरकारने लक्ष घालावं.
याबाबत आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं डॉक्टर संदीप कुलकर्णी यांनी सांगितलं.
तुम्हाला माहितीच आहे की सध्या लोक लोकसभेची निवडणुका आहेत आणि त्याच्या आचारसंहिता चालू आहे आणि हा जो निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय ह्या ओपन कॅटेगरीच्या लोकांवर जो थोपवलेला आहे हा केवळ ह्या आचारसंहितेच्या काळातच झालेला आहे आणि ह्या हायकोर्टामध्ये ह्याची केस चालू असताना देखील त्याच्यावर अजून स्टे आणू शकलो नाही आहे आणि हे निर्णय न होता आज त्याची लिस्ट ओपन झाली आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला ओपन कॅटेगरीच्या मुलांवर खूप मोठा अन्याय झालेला आहे. आम्ही ह्यासाठी नियोजन हे जे निवडणूक आयोग जे आहेत त्यांच्याकडे देखील आम्ही ह्याच्याबद्दल अर्ज करणार आहोत.
निवडणूक निर्णय. या प्रसंगी doctor Sadhana Deshmukh, doctor Pramod Deshmukh, doctor Jyoti Hirekerur, doctor Vikram Hirekerur, doctor Vaishali Joshi यांच्यासह वैद्यकीय विद्यार्थी उपस्थित होते.